नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महानिर्मिती म्हणजेच Maharashtra State Power Generation Company Limited या भरती अंतर्गत, या भरतीची कंपनी आहे, या कंपनी अंतर्गत तंत्रज्ञ 3 पदाची सरळ सेवा भरती जाहिरात क्रमांक 4 2024 साठीची महत्त्वाची अपडेट सूचनापत्र जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, महानिर्मिती जाहिरात क्रमांक 4 2024चं सुधारपत्र आहे. यानुसार 4 2024ची जी जाहिरात आहे अन्वये प्रसिद्ध तंत्रज्ञ 3 पदांकरता अर्ज करण्यासाठी कमाल वयोमर्यादा वाढवण्याबाबत शैक्षणिक अर्हता व इतर कागदपत्रांसाठी जाहिरातींचा अंतिम दिनांक 31 जानेवारी 2025 गृहीत धरण्याबाबत आणि उमेदवारांकरता ही सूचना जारी करण्यात आली आहे. पाहू शकता, महानिर्मिती कंपनीकडून तंत्रज्ञ 3 यांची रिक्त पदे भरण्यासाठी सरळ सेवा भरती अंतर्गत जाहिरात 4 2024 दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदरील पदाच्या सरळ सेवा जाहिरातीकरता अर्ज करण्याचा अंतिम दिनांक 26 डिसेंबर 2024 असा नमूद केला होता. तदनंतर तंत्रज्ञ 3 पदांकरता अर्ज करण्यास 10 जानेवारी 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. उमेदवारांनी महानिर्मिती कंपनीद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरात क्रमांक 4 2024 मध्ये वयोमर्यादेत शिथिलता देण्याबाबत निवेदने सादर केली आहेत. तसेच सदरील जाहिरातीत नमूद इतर बाबींविषयी स्पष्टता येण्याच्या दृष्टीने माननीय सक्षम अधिकारी यांच्या मंजुरीनुसार पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. यानुसार पाहू शकता, उपरोक्त जाहिरातीला अर्ज करणाऱ्या जाहिरातीनुसार अर्ज करणाऱ्या उमेदवारांच्या कमाल वयोमर्यादेत 2 वर्षाची सूट देण्यात येत आहे. तसेच संबंधित उमेदवारांना आवश्यक प्रमाणपत्र कागदपत्रे उपलब्ध करण्याची संधी देण्याकरता तंत्रज्ञ 3 या पदासाठी अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 31 जानेवारी 2025 पर्यंत वाढवण्यात येत आहे. सदरील बदल लवकरच ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या लिंकमध्ये समाविष्ट करण्यात येतील. त्यासाठी पात्र उमेदवारांनी वेळोवेळी महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावर भेट द्यावी, खात्री करावी. दुसरं पाहू शकता, उमेदवारांच्या अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकात 31 जानेवारी 2025 पर्यंत मुदतवाढ दिली असल्याने उमेदवारांची शैक्षणिक अर्हता आणि इतर सर्व पूर्वावश्यकता जसे उन्नत प्रगत गटात मोडत असल्याचे नसल्याचे प्रमाणपत्र, शिकाऊ उमेदवारी पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र आहे, वैधता प्रमाणपत्र दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी चे गणण्यात येतील. तसेच प्रगत कुशल प्रशिक्षणाचा आणि बाह्यस्रोत तांत्रिक कंत्राटी कर्मचारी यांच्या आवश्यक अनुभवाचा अंतिम दिनांक हा 31 जानेवारी 2025 असाच गणण्यात येईल. यापूर्वीच्या प्रगत कुशल प्रशिक्षणाचा आणि बाह्यस्रोत तांत्रिक कंत्राटी कामगार यांच्या आवश्यक अनुभवाच्या अंतिम दिनांकानुसार 1 ऑक्टोबर 2024 अर्ज सादर केलेल्या प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी आणि बाह्यस्रोत तांत्रिक कंत्राटी कर्मचारी कामगार यांनी ऑनलाईन अर्ज सादर केला असल्यास नवीन अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर अशा उमेदवारांबाबतीत संबंधित विद्युत केंद्राकडून माहिती प्राप्त करून घेण्यात येणार आहे. यानुसार पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला आणि बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांकानुसार 4 मे 2023 अन्वये प्रसिद्ध सूचनानुसार पात्रतेप्रमाणे आणि जाहिरातीत प्रसिद्ध रिक्त पदांनुसार महिला उमेदवारांना महिला आरक्षणा अंतर्गत भरती प्रक्रियावेळी विचार करण्यात येईल. त्याचबरोबर महानिर्मिती कंपनीकरता तंत्रज्ञ 3 पदांसाठी महानिर्मिती कंपनीतील प्रकल्पग्रस्त प्रगत कुशल प्रशिक्षणाकरता 50% कोट्याअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करताना संबंधित उमेदवारांनी प्रशिक्षणाचा अंतिम दिनांक 31 जानेवारी 2025 असा नमूद करणे आवश्यक आहे. यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर करताना प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी उमेदवारांना प्रशिक्षणाचा अंतिम दिनांक 1 ऑक्टोबर 2024 असा नमूद करून अर्ज सादर केला असल्यास अशा उमेदवारांनी देखील नवीन अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही. तर अशा पद्धतीने पाहू शकता, डिटेलमध्ये संपूर्ण चेक केलं जाऊ शकते. जाहिरात क्रमांक 4 2024 अन्वये तंत्रज्ञ 3 पदांकरता उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात अर्ज केले असून सदरील पदांची ऑनलाईन परीक्षा संबंधित बाह्यस्रोत भरती संस्थेमार्फत एकापेक्षा अधिक सत्रांमध्ये पार पाडण्यात येणार असल्याने संबंधित बाह्यस्रोत भरती संस्थेकडून गुणांकन करण्यासाठी नॉर्मलायझेशन प्रक्रिया घेण्यात येईल. यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे, परीक्षेची तारीख या संदर्भात सुद्धा अपडेट जारी केली जाईल. सध्यानुसार पाहू शकता, महानिर्मिती कंपनी अंतर्गत तंत्रज्ञ 3 या पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वयाधिक उमेदवारांना संधी देण्यात आली आहे आणि शेवटची तारीख असणार आहे 31 जानेवारी 2025 अर्ज करण्यासाठीची. अधिकृत जे लिंक आहे हे जारी करण्यात आलेली आहे. IBPSद्वारे ही भरती परीक्षा घेण्यात येणार असून वयाधिक उमेदवारांना अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 31 जानेवारी 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. आणि यानंतर पुढची जी अपडेट आहे, परीक्षेची तारखा, हॉल तिकीट, प्रवेशपत्र या संदर्भातली अपडेट जारी केली जाईल. या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.